रामकृष्ण हरी. श्रीराम वनवासात असताना एकदा सीतामातेच्या मांडीवर मस्तक ठेवून विश्रांती घेत होते. इतक्यात देवांचा राजा इंद्र याचा पुत्र जयंत हा कावळ्याचे रूप धारण करून तेथे आला. आपल्या चोचीने व नखांने सीतामातेच्या हृदयावर, हातावर प्रहार करू लागला. त्यामुळे सीतामाताचे अंग रक्तबंबाळ झाले. त्यावेळी श्रीरामांना झोप लागली होती. वास्तव सीतामातेने त्यांच्या वेदना मुकाट्याने सहन केल्या. पती रामांना झोपेतून व्यत्यय होऊ नये म्हणून माताने हालचालही केली नाही. त्या तशाच शांत बसून राहिल्या. पतिधर्माचे पालन करताना पत्नी सीतामाताने अखंड आपला पत्नीधर्म पाळला. मात्र थोडा वेळ गेला तसे रामचंद्रांना जाग आली. त्यांच्या अंगावर रक्ताचे ओघळ दिसू लागले. तसे ते पटकन उठले. त्यांनी माता सीतेकडे पाहिले. सगळीकडे रक्त वाहत होते. त्यांनी जवळच असलेल्या गवताची एक काडी उचलली. ती मंत्रून त्या कावळ्याच्या दिशेने फेकली. तसा तो कावळा उडाला. ती अस्त्ररूपी काडी त्या कावळ्याच्या मागे लागली. जसा जसा कावळा उडेन तशी तशी ते अस्त्र कावळ्यामागे धावू लागले. त्याचा पाठलाग करू लागले. संपूर्ण त्रिभुवन तो कावळा हिंडला, पण त्या अस्त्राने मात्र कावळ्याचा पिछा काही सोडला नाही. शेवटी तो घाबरला व भयभीत होऊन प्रभू रामचंद्रांना शरण आला. क्षमा मागितली. हे अस्त्र माघारी घ्या व माझे प्राण वाचवा अशी विनंती करू लागला. तेव्हा रामचंद्र म्हणाले, ज्या ज्यावेळी कोणतेही अस्त्र जर कोणावर प्रहार करत असेल तर ते पुन्हा माघारी घेता येत नाही. एकतर त्याची दिशा किंवा मार्ग बदलता येतो किंवा ते दुसऱ्या कोणावर तरी प्रहार करावे लागते. तसे मी सोडलेला अस्त्र मला माघारी घेता येणार नाही जोपर्यंत ते तुझ्यावर प्रहार करत नाही. तसं कावळा पुन्हा विनवणी करू लागला, प्रभू माझं चुकलं, माझे प्राण वाचवा. तेव्हा प्रभू राम म्हणाले, ठीक आहे, ते तुझ्या जीवास काय करणार नाही, परंतु तुझ्या डोळ्यावर ते प्रहार करू शकते. तसं तुझ्या एका नेत्राचा भेद केल्याशिवाय ते माघारी फिरणार नाही. तसं तुझं एक नेत्र त्या अस्त्राला दे. यापुढे तुझा एकच नेत्र दोन्ही नेत्रगोलात फिरत राहील. तसं त्या अस्त्राने कावळ्याचा एक नेत्र भेदला. तेव्हापासून प्रभू रामचंद्रांनी म्हटल्याप्रमाणे कावळ्याच्या नेत्रातील एकच बुबळ दोन्ही बाजूंना फिरत असते. कावळा आपले डोळे इतक्या चालाकीने व वेगाने फिरवत असतो की आपल्याला त्याच्या दोन्ही डोळ्यात बुबळं आहेत असा भास होतो.
वरील कथेचा अर्थ असा आहे, प्रत्येक क्षणाला वृत्तीज्ञानाबरोबर विषयाची उत्पत्ती व वृत्तीज्ञानाच्या लयाबरोबर दृश्य स्वरूप सृष्टीचाही लय होतो. म्हणजे क्षणाक्षणाला सृष्टी लोप पावते, तशीच उत्पन्न होत असते. त्याचा वेग चक्राप्रमाणे आहे, त्यामुळे मनुष्याला तो भुलीस कारण होतो. हे सर्व आपलेच आहे असा भास होतो. जग हे अनित्य आहे, नित्य असल्याचा भास आहे, जसे की जमिनीवर फिरणारा भोवरा. वरील कथेचा उल्लेख व संदर्भ ज्ञानेश्वरीच्या 15व्या अध्यायात 135व्या ओळीत आहे, जी की अशी आहे. वायसा एके बुबळी दोहीकडे डोळा चाळीता आपटे, दोन्ही हाती ऐसा पडे भ्रमू जेवी जगा. जय जय रामकृष्ण हरी. प्रभू रामचंद्र की जय. आजची माहिती व कथा आपणास कशी वाटली नक्की कमेंटद्वारे कळवा. अशाच नवनवीन कथांसाठी व माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. काय आहे पुढील कथा व माहिती ती उद्याच्या भागात पाहू. तोपर्यंत धन्यवाद.